झाल्यासारखं वागत होते ते आमचे बाबुरावजी अण्णा असतील, कुणाकुणाची नावं घ्यावीत, कशी कशी नावं घ्यावीत, किती चांगल्या पद्धतीनं त्या सगळ्यांनी बघितलेलं स्वप्न साकार करण्यासाठी ज्यांच्या आशीर्वादानं आपण सगळेजण हे दिवस बघतोय ते स्वर्गीय सदाशिवरावजी मंडलिक साहेबांनी 10-15 वर्षांपूर्वी, 15 वर्षांपूर्वी निकम सर आणि बाबुरावजी अण्णा मला त्यांच्याकडे घेऊन गेले. त्यावेळेला मंडलिक साहेब म्हणत होते, ह्या पोराला उभा करायचं ठीक आहे, पण हे पोरगं आहे ना व्यवस्थित. निकम सर आणि बाबुरावजी अण्णा म्हटले, आम्ही सगळेजण आमची पुण्याई त्याच्या मागे लावतो, त्यामुळे काळजी करू नका. तसं नाही म्हटले, आमदार होणार म्हटल्यानंतर खूप मोठी जबाबदारी येते, जबाबदारी येते त्यावेळेला माणूस बदलतोय, माणूस बिघडतोय आणि सत्तेतनं संपत्तीतनं माणूस चुकीच्या पद्धतीने सुद्धा जातोय. किमान त्यांना आपल्याबरोबर राहायला पाहिजे. त्या दोघांनी सांगितलं की साहेब एकदा विश्वास ठेवा आणि निश्चितपणानं त्याच पद्धतीची भूमिका घेऊन स्वर्गीय सदाशिवरावजी मंडलिक साहेबांनी आपल्याला आशीर्वाद दिला. आज विमानानं मंत्री झाल्यानंतर पहिल्यांदा मी आलो, खाजगी विमानानं आलो. विमानानं आल्यानंतर मिरवणूक झाली, पण मिरवणुकीच्या आधीच मला खरं तर ज्यांच्याकडे जायचं होतं आणि जिथं आशीर्वाद घेऊन मला पुढे जायचं होतं ते स्वर्गीय सदाशिवरावजी मंडलिक साहेबांच्या फोटोला नमस्कार केला आणि या मंत्रिपदाच्या कामाची आणि तुमच्या सगळ्या आनंदोत्सवाची सुरुवात मी तिथं केली. त्यानंतर ज्या मतदारसंघाचं नेतृत्व ज्यांनी केलं, अनेक वर्ष ज्यांनी आमच्यावरती आशीर्वाद दिला त्या माजी खासदार निवेदिता माने वहिनी साहेबांच्या घरी गेलो. वहिनी साहेबांना नमस्कार केला. त्यांनी सुद्धा आपणच मंत्री आणि माझाच पोरगा मंत्री झाला एवढा आनंद उत्सव करून आज सुद्धा मला त्यांनी सोन्याची अंगठी माझ्या लग्नात घातली होती तशीच आज घातली. आणि त्यानंतर मी गेलो सन्माननीय महादेवरावजी महाडिक साहेबांच्याकडे. महादेवरावजी महाडिक साहेबांनी सुद्धा ज्या पद्धतीचा या निवडणुकीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं मुन्ना साहेबांनी केलंच केलं, ते तर खासदार आहेत, ते प्रमुख आहेत, नेते आहेत, पण आप्पांनी सुद्धा ज्या पद्धतीनं अनेक ठिकाणी फोन केले, मला सुद्धा सांगायचे तू इथं जा अजून गेला नाहीस, इथं जा अजून गेला नाहीस. अतिशय चांगल्या पद्धतीने ह्या निवडणुकीत काम केलं होतं. त्यांचाही नमस्कार करून आशीर्वाद घेतला आणि खऱ्या अर्थाने या मिरवणुकीला सुरुवात झाली. सकाळी 8 वाजता सुरू झालेली ही मिरवणूक आता 10 वाजता आपण आलोय. मला वाटतं आपल्यातला सुद्धा अजून कोण जेवलेला नाही. आणि माझी अवस्था अशी आहे की आता मला 8 दिवस कुठेतरी जाऊन राहायला लागेल आणि मॉलिश दौलतराव जाधवांच्यासारखं करून घ्यायला पाहिजे अशी अवस्था सगळ्या तरुणांनी माझी केलेली आहे. पण तरीसुद्धा आजचा आनंद, आजचा दिवस आपल्या सगळ्यांच्या डोळ्यात साठवण्यासारखा आहे. अरे आपल्याला कोण विचारत होतं? आम्ही सगळ्यांनी फक्त कुणाच्या तरी पाठीमागे जायचं, विजय सोचे नारे द्यायचे आणि विजय सोच्या नाऱ्यांमध्येच आम्ही सगळ्यांनी आमचं आयुष्य बाजूला ठेवायचं अशा पद्धतीची परिस्थिती होती. आता राधानगरी मतदारसंघ मंत्री झालाय असं मी तुम्हाला सांगतो. आपण सगळेजण जिल्ह्याच्याच नव्हे तर राज्यातल्या एका जबाबदार अशा पद्धतीच्या कॅबिनेट मंत्री पदावरती विराजमान झालोय. हा खूप मोठा सन्मान आपण सगळ्यांनी केलाय. आता हा सन्मान करत असताना मी मंत्री झालो हे खरं आहे. हे मंत्रिपद मिळत असताना सुद्धा यापूर्वी सुद्धा या मतदारसंघामध्ये ज्यांनी ज्यांनी खूप चांगल्या पद्धतीने काम केलं त्यांची आठवण करायला पाहिजे. मग ते दिनकररावजी जाधव साहेब असतील, क्रांतीवीर काका देसाई असतील, गोविंदरावजी कलिकते साहेब असतील, शंकर धोंडी पाटील साहेब असतील, या सगळ्यांच्या बरोबर आदरणीय स्वर्गीय आमचे आनंदरावजी म्हणजे आबाजी असतील, आमच्या हरिभाऊ कडव साहेब असतील, त्याचबरोबर नामदेवरावजी भोईटे सर असतील आणि आदरणीय अण्णाजी असतील, बजरंग अण्णा देसाई असतील, आमचे आदरणीय KP Patil साहेब असतील, या सगळ्या माणसांनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं अतिशय चांगल्या पद्धतीचं काम केलं. या सगळ्यांच्या कामातनं अतिशय चांगल्या पद्धतीने या मतदारसंघाला बांधण्यासाठी, नियोजन करण्यासाठी, विकासासाठी त्यांनी सगळ्यांनी केलेलं योगदान होतं. त्या सगळ्या योगदानामध्ये एक तरुण मुलगा गेला तर काय होऊ शकतं, त्याचं 10 वर्षांमध्ये आपण सगळ्यांनी मी नाही तर जनता आमदार अशा पद्धतीचं काम करण्याची सुरुवात केली आणि बघता बघता इतिहास घडला. एकदा नाही, दोनदा नाही, तर तीनदा आपण आमदार झालो. सगळे विक्रम मोडले. काय काय विक्रम होते? ज्या दिवशी मी निवडणुकीला दोन